ahmedabad हून लंडन या ठिकाणी निघालेल्या विमानाचा काही मिनिटातच भीषण अपघात झाला. टेक ऑफ नंतर आठशे फुटाच्या वर गेलेलं विमान कोसळलं आणि यातल्या प्रवाशांचा मृत्यू झाला. नेमका किती जणांचा मृत्यू झाला हे स्पष्ट झालं असलं तरी विमानात क्रू मेंबरसह एकूण दोनशे बेचाळीस जण होते, त्यापैकी एकच प्रवासी वाचला. या अपघाताच्या करुण कहाण्या समोर येत असल्या तरी एका डॉक्टरचं कुटुंब देखील असंच संपलंय. त्यांनी या विमानात कुटुंबासह काढलेला सेल्फी मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय, त्यामुळे सगळ्या ठिकाणाहून हळहळ व्यक्त केली जाते. डॉक्टर कोमी व्यास या उदयपूर येथील रुग्णालयात डॉक्टर म्हणून कार्यरत होत्या. त्यांनी त्यांची नोकरी सोडली आणि त्यांनी लंडन येथे त्यांच्या पतीसह प्रॅक्टिस करायचं ठरवलं. त्यांचे पती प्रतीक जोशी यांनीच पत्नी कोमी आणि तीन मुलांसह हा सेल्फी काढला. विमान प्रवास सुरू होताना काढलेला हा सेल्फी आपल्या कुटुंबाचा अखेरचा सेल्फी ठरणार हे कुठे डॉक्टर प्रतीक जोशींना माहीत होतं, पण घडलं तेच. ahmedabad हून विमानाने उड्डाण केलं आणि त्यानंतर काही मिनिटातच विमान कोसळलं. या सेल्फीमध्ये डॉक्टर प्रतीक आणि त्यांची पत्नी कोमी शेजारी बसलेत, तर त्यांच्या मागे जी तीन मुलं दिसत आहेत ती त्या डॉक्टर दाम्पत्याची मुलं आहेत. विमान अपघातात त्यांच्यापैकी कोणीही वाचलं नाहीये. डॉक्टर प्रतीक आणि कोमी व्यास हे दोघंही सुरुवातीला उदयपूर येथील रुग्णालयात कार्यरत होते. त्यानंतर प्रतीक हे लंडन येथे गेले आणि तिथे स्थायिक झाले होते. मागील आठवड्यात ते परतले आणि त्यानंतर कोमी यांनी इथल्या रुग्णालयातील नोकरीचा राजीनामा देऊन लंडनला स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. या दाम्पत्याला दोन जुळी मुलं आहेत आणि एक मुलगी आहे. या सगळ्यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. डॉक्टर प्रतीक जोशी यांचे वडील शहरातील प्रसिद्ध रेडिओलॉजिस्ट आहेत, तर कोमी यांचे वडील पब्लिक वर्क डिपार्टमेंटमध्ये अधिकारी आहेत. प्रतीक यांची पत्नी कोमी आणि तीन मुलांना भेटण्यासाठी आठवड्याभरापूर्वीच ahmedabadला आले होते. त्यानंतर त्या या दोघांची चर्चा झाली आणि सगळ्या कुटुंबाने लंडनला स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. सगळे आता आम्हाला सोडून गेले असं प्रतीकचा भाऊ नयनने सांगितलं.